एकदम खतरनाक जत्रा डायरेक्ट. हे देखा, पुरा गच्च भरेल डायरेक्ट. अठ पायनाशी समोर तर एकदम जबरदस्त भरेल. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आज धमाकेदार व्हिडिओ होणार, तर आज पूर्ण व्हिडिओ देखा, कारण की आज चालणार आम्ही आमळी जत्रा आणि फुल जत्रा एन्जॉय करूस. तर तुम्ही नक्की व्हिडिओ देखा. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. तर चला बरं आता आमळीनी जत्रा. चला मित्रमंडळी, जत्रा. चला जत्रा. तरी आम्ही जत्रा चालना वळट गाव मागाना सुरू आमनी गाव मग. तरी आता आम्ही पोचणार कोंडाई बारी आणि आता आटली गर्दी सुरू होई गई जतर करूशी. तरी मित्रमंडळी, जत्रा पोची घ्या आणि गर्दी जबरदस्त. तरी जत्रा ही गई अजून 1 किलोमीटर अटली, पण अटलीच गर्दी लागी गई डायरेक्ट. तरी पुरी बेकार ट्रॉफिक जॅम, जबरदस्त गर्दी डायरेक्ट. आणि अजून 1 किलोमीटर जत्रा आहे, पण अंगज रिक्षा लागी राहणार. तरी जत्रा मग जबरदस्त गर्दी, त्यामुळे जत्राने 1 किलोमीटर बाहेरच गाडी राहिली द्यात. या देखा आहे पार्किंग मग, कारण की मजार जावायला साधन नाही त्यामुळे. तरी जत्रानी सुरुवात आता अननस पण इकडचं आम्ही अननस पण सुरुवात. मस्त थंडा थंड अननस खायले हो. तरी मित्रमंडळी, गजब गजब बावला आता मोठमोठाला. या देखा, एकदम सुपर बावला आत लिजाना पडतीन एक दोन. तरी अजून अटली खूप मजार मंदिर, अजून 1 किलोमीटर तरी वया इथला मजार मंदिर म्हणजे तटा ओरिजिनल जत्रा बरं. तरी हे देखा, आम्हाला रंजिता भेटणी, रंजिता हा जत्रा मग. तरी देखा, जोडीदार मानव गोंदी राहिना, मस्त एकदम डिझाईन. या देखा, आमळीना फेमस खजूरत या, एकदम फेमस. तरी अंग खजूरच खजूर डायरेक्ट. तरी अठ रसवंतीने दुकान आहे. देखा, आता आम्ही एक एक रस पिले जा. आता बसलेच आम्ही. थंडगार बारीक खजूरत. आणि या देखा, विदेशना लोक सुद्धा निकाल खजूर. आम्ही मस्त थंडगार रस पिली दा. आता जत्रा फिरतो मस्त. अठ मोठमोठले आटली आहेत खावलेवाला. आता तंगणी फिरेज आम्ही जसं वणी मग नाश्ता करू सही आठवले मस्तपैकी. वाला एकच गुटखा, बेकार जबरदस्त गर्दी डायरेक्ट. ते जमते मोन आव. लेमन सोडा एकदम जबरदस्त चालू धंदा. तर एकदम जबरदस्त जत्रा आठ आमळीनी. या जे काही इंद्रा सुरू आहे, आता आम्ही जमते मोन आव गर्दी मग. जबरदस्त भीड डायरेक्ट. खरा दाखल पोऱ्याशी मजा आठच एकदम जबरदस्त.
खतरनाक डायरेक्ट. तरी आता आम्ही अठ तिकीट फाडी लिदा, 70 रुपया तिकीट आहे. अहो देखा आमना दोन तिकीट. तरी आता आम्ही इंद्रा बस राहना होत आणि अठ बसायला सुद्धा जबरदस्त लाईन आहे डायरेक्ट. तरी देखा इंद्रा सुरू होई ग्यात एकदम खतरनाक जोरमा. पब्लिक बसेल, एन्जॉय लुटी राहिनी. तरी आता आम्ही वर बशी जाऊ, वरना मजला आता ही राहिना आणि तुम्हाला वरनी ड्रोन शॉट देखाडूस. आम्ही चार जण होई जात बसेल. तरी मित्रमंडळी देखा जबरदस्त ड्रोन शॉट आणि जबरदस्त जत्रा भरेल. आई देखा वंग कन्हैयालाल मंदिर, कन्हैयालाल महाराजना मंदिर. या अठ इंद्रा चालू, एक झोका. अय देखा मित्रमंडळी, एकदम जबरदस्त सीन, डायरेक्ट ड्रोन शॉट तुम्हाला करता स्पेशल. आणि जत्राने एन्जॉय लुटा तुम्ही बी. एकदम खतरनाक जत्रा डायरेक्ट. अय देखा पुरा गच्च भरेल डायरेक्ट. अठ पायनाची समोर तर एकदम जबरदस्त भरेल आणि खतरनाक भीड आहे डायरेक्ट. अय देखा. एकदम जबरदस्त जत्रा भरेल आमळीनी आणि तंगोरापर्यंत आणि पाहणा चालू जोरदार. दिली पैसे म्हणजे एकदम एन्जॉय लुटी राहिना. तरी 150 रुपयाना पाच चक्कर फिरी द्यात आणि आता चालणार जत्रा मग. अरे देखा, 120 रुपया मग कोणती बी खेळणी ल्या, 120 रुपया. अरे देखा, एकदम गजब दुकान. अरे देखा, लक्ष्मी धमाका. मन उपासना लाडू तुतंग सांग राहना. तरी अंग भांडाचं दुकान आहे, बाया भांडा ली राहण्यात. तरी अंगल्या गल्ल्या साम भांडा वगैरे सर्व लेडीज साहित्य डायरेक्ट इकडं. या देखा लाकडी भांडा तठ आणि अंग प्लास्टिक भांडा, त्यात फुलं आत मस्त. आणि या इकडं गाण्या वगैरे. आणि हे मंदिरना <coughs> एरिया तंग जत्रामा जबरदस्त गर्दी. आणि आता आम्ही अंग मंदिरमा जाऊ दर्शनला, तर अठ बी भारी दुकानं लायलत मस्त मोकळा चोकळा. तर आता जायचं मंदिरमा आम्ही पाय पडायला. तरी आम्ही कन्हैयालाल महाराजना मंदिर पर पोची जाऊ. जय कन्हैयालाल महाराज की जय. तरी मित्रमंडळी, मंदिरना बदल अशा कर टाका या अशा प्रकारे आता नवीन. अय देखा, एकदम बेस्ट कर टाका आता, खाली एवढा खोल खंदी टाका. आणि देखा मंदिर. जय कन्हैयालाल महाराज की जय. तरी आता आमना कन्हैयालाल महाराजना दर्शन होई गया. आता जायचं जत्रा. आणि आता जत्रा करता करता डायरेक्ट घर निघ जाऊस, पुरा थकी गया आता फिरी फिरीच. तरी आता माहिती दी राहणार.
राम राम सत्य जिवंतपणी घ्या.
राम राम, राम राम.
बोला राम राम.
राम राम.
बोला.
कोणती कुल्फी? दे एक बारी म्हणजे मस्त. हे मग कुल्फी आता एकदम चोकोबार. कोणती आहे? मावा. मावा कुल्फी. अजून एक दे. तरी मस्त कुल्फ्या खायले जा आता दोन थंडगार. हॉटेल मग आता मस्त भजी बिजी खायले जा. अट मस्त गरमागरम भजी पाडानी सुरू. एक भजी द्या. तरी आम्ही गरमागरम भजी मागाडी पावशेर. आता आम्ही खायचं मस्तपैकी. आणि दिलीपनी भजी खावायचं मस्त गरमागरम. आता आम्ही निघतो घरना वाटला. तर एकदम प्युअर खजूर मस्त ना दिलीप? हा, चला 2 किलो करा. 1-1 किलो वेगळा ना, 1 किलो ना, 1-1 किलो कर. हा हा. तरी आता 2 किलो खजूर लिहिले आम्ही. आणि आता निघजा घर. मनीषा भेटी का आमने आणि सविता बी, सविता बी म्हणे. वा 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 दाजी, आता आता म्हणा जत्रा. बापरे, बेकार काम. सविता, ए सविता, सविता, बाय बाय. तरी आता आमना खजूर लेवा ग्यात. आता चालना घर. ते पहिले आम्ही थंडा पिले जाय. तर भेटी घ्या आठ जत्रा मग आणि तेनी पोशी आणि पोसा. या देखा आमना जोडीदार जुन्ना एकदम मजा ना.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
काय चाललं? मजेत?
मजेत मजेत. या लहान पोऱ्याचा देखा छोटा पाना, एकदम एकदम छोटा पाना लहान पोऱ्यासाला. आता जाता जाता मस्त थंडा सरबत पिले एक. दोन दे, दोन ग्लास थंडा. निंबू ना ऑरेंज? हां, ऑरेंज ऑरेंज दे, ऑरेंज. इधर ऑरेंज माल पिऊ दे. चला, गार गार मस्त निंबू सरबत, आपला ऑरेंज सरबत. ऑरेंज सरबत पिले आम्ही मस्तपैकी. आणि मग आता निघजा बाग बाग. तरी आता जबरदस्त भीड आहे डायरेक्ट स्वेटरनी. 300ला दोन, 150 मग एक. तरी कमीत कमी 2 किलोमीटर जत्रा डायरेक्ट आहे. ऑरेंज सोडा पाहिजे होता आणि आता रस्ताला सापडणार. तरी आता निंबू सोडा पिले जण निघजण. मग काय आता दोन निंबू सोडा बनाडायला लावा. आता त्या रिकामा गला आतमध्ये आता आता सोडा टाकी देणे. मग टाका सोडा, सोडा. खट्टा मिठ्ठा पिले आता सोडा. आता गाडी पार्किंगमध्ये घ्याव. आता निघज घर. तरी आता आमनी जत्रा वय गय. आता गाडी सुरू करली ती आणि आता घर निघज. संध्याकाळी कितला 4:30 वाजे घ्यात ना दिलीप? 4:30 वाजे घ्यात. तर जाऊ, एक तास लागेल जावायला अजून. या देखा जत्रान्या गाड्या चालण्यात जोरदार जत्रा करीसनी. आणि हो देखा आम्ही बैडूना धरण लोकेशनला थांबेल व्हायचं. एकदम गजब धरण भरेल. आणि पठा जत्रा करून निघताना घर. आता आम्ही बी निघजाटली बैडूना धरण देखील इथं.
तरी आम्ही घर पोची ग्याव. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 5:30 वाजनात आणि आता आम्ही घर वनाव जत्रानी आणि अजूनपर्यंत देव येल नाही, बब्बर देव सापडण्यात आम्हाला घर. देखा आमना डालखा मांडेल आणि मस्तपैकी रांगोळी पाडेल सुपर आमनी शुभांगीनी. तरी दुपारना देवसी वाट देखी देखी आता देव ये पूर्णात आमनी घर पर 8 वाजता. तरी आम्ही देवशी करता दही भात बनाडेल. तरी देव आता ये पूर्णात. तरी मित्रमंडळी, जत्रा बी फिरवनाव आणि देव बी घरमा येई ग्यात. आणि आता आमना जेवण होई ग्या, रातना 10 वाजनात. तरी आता आटच थांबू. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.